नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी आनंदाची बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांना जानेवारी 24 महागाई भत्ता 5%. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू शकतो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. देशामध्ये दिनांक 16 एप्रिल रोजी लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका जाहीर करण्यात आल्या आहे. त्यापूर्वी पुढील महिन्यात दिनांक 5 मार्च पासून आचारसंहिता लागू केली जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. आचारसंहिता पूर्वी कर्मचाऱ्यांना मिळणार गुड न्यूज. आचारसंहिता लागू होण्यापूर्वी सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यामध्ये वाढ लागू केली जाईल अशी माहिती समोर येत आहे. नुकतेच केंद्र सरकारकडून भविष्य निर्वाह निधी खात्यातील जमा निधी व्याज दर वाढविण्याबाबत मोठा निर्णय घेण्यात आला आहे. यात DA वाढ करण्याबाबत सरकारचा प्रस्ताव विचाराधीन आहे. सरकारकडून प्रथम केंद्रीय कर्मचाऱ्यांना जानेवारी 24 पासून 5% महागाई भत्ता वाढ करण्याबाबत निर्णय घेण्यात येणार आहे. त्यानंतर महाराष्ट्र राज्य सरकारकडून DA वाढण्याबाबतचा निर्णय घेतला जाणार आहे. आचारसंहितेमुळे केंद्र सरकारच्या निर्णयानंतर राज्य सरकारकडून देखील DA वाढण्याबाबतचा लगेच निर्णय घेतला जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. महागाई भत्त्यामध्ये 5% पर्यंत वाढ मिळणार. लोकसभेच्या निवडणुका असल्या कारणाने तसेच ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे केंद्र सरकारकडून सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकाच्या महागाई भत्त्यामध्ये दिनांक 1 जानेवारी 24 पासून 5% पर्यंत वाढ करण्याची मोठी शक्यता वर्तवली जात आहे. महागाई भत्त्यामध्ये 5% वाढ लागू झाल्यास निश्चितच घरभाडे भत्त्यामध्ये वाढ लागू होईल, कारण सातव्या वेतन आयोगानुसार DA चे दर हे 50% पेक्षा अधिक झाल्यास घरभाडे भत्ता व वाहन भत्त्यामध्ये वाढ हे नियोजित असल्याने सरकारी कर्मचारी DA वाढ बरोबरच घरभाडे भत्ता, वाहन भत्तामध्ये देखील वाढ मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना 46% दराने DAचा लाभ मिळत आहे. त्यात आणखी 5% वाढ घातल्यास DAचे दर हे 50% पेक्षा अधिक होईल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता 5% वाढ संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात सुद्धा. धन्यवाद.